आहे. काय?
शिवसेनेचा मेळावा या ठिकाणी पार पडलेला आहे. तसं म्हणायला गेलं तर आम्ही दर 2-3 महिन्यामध्ये तालुका बैठक घेत असतो. आजही तालुका बैठक घेतली आणि त्याच्यामध्ये लोकसभा असेल, विधानसभा असेल, जिल्हा परिषद असेल किंवा शिवसेनेची रचनात्मक जी कार्यकारिणी असते गाव पातळीपासून तर तालुका पातळीवर, त्या पद्धतीची चर्चा या बैठकीमध्ये करण्यात आली. आणि येत्या 20 तारखेपर्यंत पूर्ण तालुक्याच्या जिल्हा परिषद गटवाईज आम्ही या ठिकाणी पुन्हा मेळावे घेणार आहोत. आणि संघटना बांधणी असेल, लोकसभेची निवडणूक असेल, विधानसभा असेल, जिल्हा परिषद असेल, याच्या तयारीला आम्ही आजपासून लागणार आहोत.
भाऊ, एकनाथ खडसे लवकरच भाजपमध्ये प्रवेश करणार आहे, काय?
निश्चितपणाने आम्ही त्यांचं स्वागत करतो की ते मूळ विचारधारेमध्ये पक्षामध्ये प्रवेश करतायत आणि मूळ विचारधारेमध्ये येत असल्यामुळे जिल्ह्यामध्ये आम्ही त्यांचं निश्चितपणाने स्वागत करू. आणि मला तरी असं वाटतं की सुबह का भुला यदि शाम को वापस घर को आ जाए तो उसे भुला नहीं कहते.
भाऊ, राष्ट्रवादीमध्ये गेल्यानंतर त्यांनी पुन्हा आपल्यावर टीका केली होती, गिरीश महाजनांवर, सगळ्या मंत्र्यांवर टीका त्यांनी सुरू केली होती राष्ट्रवादीत गेल्यानंतर. आता कसं स्वागत कराल त्यांचं परत ते तुमच्यासोबत?
हे बघा, मागच्या काळातही ते सगळ्यांचे या जिल्ह्यामध्ये माहिती असेल की जुने भाजपचे कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख होती आणि मंत्री म्हणून ओळख होती. त्यांनी विचारधारा सोडल्यानंतर साहजिक आहे त्यांनी बऱ्याच वेळेस टीकाही केली, पण आता जर ते आपल्या मूळ विचारधारेमध्येच येत आहेत तर निश्चितपणाने आम्ही सुद्धा त्या टीकेला काही प्रतिउत्तर देणार नाही, ते विसरून जाऊ आणि एक नवा अध्याय या जिल्ह्यामध्ये सुरू करू.
भाऊ, खडसेच्या प्रवेशांचा मुहूर्त कधी ठरलाय? तुम्ही तर तारीख निश्चित सांगून दिली.
मलाही माहिती पडलेली आहे, 9 तारखेच्या आसपास चंद्रपूरमध्ये त्यांचा प्रवेश होईल अशी माहिती मला मिळालेली आहे आणि विदर्भातून खानदेशामध्ये ते इकडे येतील अशी माहिती मला मिळालेली आहे.
भाऊ, मंगलदास बांदल जे आहेत, मंगलदास बांदल यांना यांची उमेदवारी रद्द केली आहे वंचितने. वंचित आघाडीने त्यांची उमेदवारी रद्द केली आहे. भाजपकडून आरोप होत होता की भाजपच्या माणसाला वंचितची उमेदवारी दिली असा मेसेज सोशल मीडियावर फिरला.
हे मला त्याच्यातलं काही माहिती नाही.
भाऊ, नाशिक असेल, रत्नागिरी असेल, शिंदेगट या 5 जागांसाठी आग्रही आहे, काय सांगाल?
हे शिंदे गटाची जागा, नाशिकची जागा ही शिंदे गटाचीच आहे. कारण उत्तर महाराष्ट्रामध्ये जितके मतदारसंघ येतात त्याच्यामध्ये फक्त नाशिक जागाच शिवसेना लढते, त्यामुळे शिंदे गटालाच ही नाशिकची जागा मिळावी अशी पूर्ण उत्तर महाराष्ट्राच्या शिवसैनिकांची मागणी आहे.
भाऊ, आता नेमकी आपली महायुतीमधला पक्ष आहे आपला, आता लोकसभेमध्ये आज आपला मेळावा पार पडला आहे. मागे सांगितलं होतं की मेळाव्यामध्ये आपली भूमिका निश्चित होणार आहे, तर नेमकी आता भूमिका काय ठरली आपली? आपण भाजप
आपण तर ऐकलं असेल, आम्ही आमचे प्रचार करणार आहोत, ही भूमिका आम्ही मांडलेलीच आहे. आम्ही निश्चितपणाने आम्ही विचारधारेच्या बाहेर जाणारे लोक नाही आहोत. आम्ही प्रचार करणार, पण मागच्या काही गोष्टी घडल्या आहेत त्याचीसुद्धा बऱ्याच कार्यकर्त्यांनी, नेते मंडळींनी या ठिकाणी मांडणी केली की मागच्या काळात आपण काम करूनही या काही ठिकाणी बंडखोऱ्या झाल्या होत्या, त्या होऊ नये म्हणून वरच्या पातळीवर तुम्ही चर्चा करावी अशी मागणी केलेली आहे.
भाऊ, लोकसभेच्या वेळेस सर्व व्यवस्थित, मात्र विधानसभेच्या वेळेस गडबड होत असते.
ते बंडखोरी करतात त्याच्याबद्दलचं काय आश्वासन?
गद्दारी आमच्या रक्तात नाही असं तुम्ही या ठिकाणी बोललेले आहे.
निश्चितपणाने आम्ही गद्दारी करणार नाही. आम्ही जे केलं आहे उद्धव साहेबांशी सुद्धा ज्यावेळेस आम्ही बाहेर गेलो, जो उठाव केला तो सांगून केला आणि जाऊन केला. त्यामुळे आम्ही जे करतो ते बरोबर करतो, मनावर समोर करतो. आणि आमचा इतिहास आपण चेक करा की आम्ही कधी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कुठल्याच प्रकारे या ठिकाणी पाठीमध्ये खंजर खुपसलेला नाही आणि खुपसणार नाही. आम्ही काम करू. फक्त अपेक्षा एवढी आहे की मागच्या वेळेस जे झालं ते पुढच्या वेळेस होऊ नये, ही विनंती आम्ही भाजपच्या नेत्यांना केलेली आहे आणि ते मान्य केलेलं आहे. मला वाटतं याच्यापुढे तसं होणार नाही अशी खात्री बाळगून आम्ही आमचं काम करणार आहोत.
हो, अनेक
भाऊ, काल
बबन गोलपे भाऊ
चर्चा आहेत की
काल
शिंदे गटात प्रवेश करताय.
2019ला जे झालं ते आता देखील होणार आहे. अनेक चर्चा आहेत, नागरिकांमध्ये आहेत, काही कार्यकर्त्यांमध्ये आहेत. जर तसं झालं तर तुमची भूमिका काय?
हे बघा, चर्चा जरी असल्या तरी आम्ही त्या चर्चा आम्हालाही ऐकायला मिळत आहेत, पण आम्ही त्या चर्चेवर विश्वास ठेवत नाही. आम्ही आमच्या प्रारब्धावर आणि हिंदू हृदय बाळासाहेब ठाकरेंच्या विचारावर या ठिकाणी काम करणारे कार्यकर्ते आहोत. आम्ही जे करतो आहोत ते निश्चितपणाने धर्माच्या माध्यमातून, हिंदू धर्माच्या विचाराच्या माध्यमातून जे पक्षांची बांधणी झाली त्या भगव्या झेंड्याकडे बघून नरेंद्र मोदींना या देशाचा पंतप्रधान करावं तिसऱ्या वेळेस, याच्याकरता आम्ही हे काम करत आहोत. आणि मला तरी असं वाटतं की आमचा त्याच्यामध्ये खारीचा वाटा राहणार आहे. पुढच्या काळामध्ये त्यांनीसुद्धा नरेंद्र मोदींच्याच विचाराचं सरकार महाराष्ट्रामध्ये विधानसभेत यावं याच्याकरता त्यांनी आमचं काम करावं, ही आमची मानसिकता आहे आणि ही आमची इच्छा आहे आणि ते पूर्ण करतील.
हो, भाजपला आव्हान
बबन गोलपे शिंदे गटात प्रवेश करताय भाऊ, काय सांगाल? बबन गोलपे,
देण्यासाठी उन्मेष पाटलांनी शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केलेला आहे.
हे बघा, उन्मेष पाटलांचा विषय हा त्यांचा व्यक्तिगत विषय आहे. बघा, माणूस गेला म्हणजे पक्ष जातो असं होत नाही. संघटन हे काही प्रमाणामध्ये खिडकिडं होतं, पण पक्ष उभा होत राहतो. आणि मला तरी असं वाटतं की हा जरी व्यक्तिगत त्यांचा विषय असला तरी हा 1989 सालापासून भाजप शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि पुढच्या काळातही राहील.
भाऊ, काल एकनाथ शिंदे.
बबन गोलपे शिंदे गटात प्रवेश करताय भाऊ, काय सांगाल?
बबनराव घोलप.
बबनराव घोलप हे शिवसेनेचेच आहे आणि शिवसेनेचं देत आहे, धनुष्यबाणकडे देत आहे, बाळासाहेबांच्या शिवसेनेत देत आहे. धन्यवाद. चलो.